नांदेडच्या अमन कॉलनीमध्ये आहे. या कॉलनीमध्ये एंटर केल्याबरोबर मला कळलं की ह्या कॉलनीमध्ये रस्ता नाही आहे. म्हणजे या कॉलनीमध्ये तुम्ही कुठेही जा, पक्का रस्ता नाही. थोडं तिकडचं दाखवा, बिलकुल रस्ता नाहीये कॉलनीमध्ये. कोणतेही रस्ते तुम्ही बघा, सगळीकडे असा कच्चा रस्ता आहे आणि नांदेडच्या मेन एरियामध्ये हे आहे. आपण इथल्या काही नागरिकांकडून समजून घेऊया की कधीपासून रस्ता नाही काकू?
आम्हाला इथे येऊन तेरा वर्ष व्हायले तर रस्ता नाही.
हा.
खूप चिखल होता. आता तर आम्ही टाकून करून थोडं व्यवस्थित केलं समजा. हम्म.
म्हणजे तेरा वर्षापासून इथं रस्ता नाहीये आणि पंचवीस वर्षापासून तर चव्हाण साहेब नांदेडचं सगळं बघतायत. आणि जो काही निधी येतोय रस्त्यासाठीचा, जो काही नांदेडसाठीचा निधी येतोय वर्षानुवर्षे, तो निधी कोणाच्या घरासाठी वापरला? इथे शाळा वगैरे आहेत का काकू?
नाही, अंगणवाडी नाही आहे, शाळा आहे तर एक रोडच्या पलीकडे आहेत. कोणची व्यवस्था नाही इथं, काहीच नाही. नाही इथं कोणता काही सर- सरकारी दवाखाना नाही, छोटा मोठा असं काहीच नाही, काहीच नाही.
दवाखाना पण नाहीये.
रोड नाहीत, काय नाही. चिखल झालं तेव्हा तर बघायची सीन आहे. खूप पाणी साचते घराने सगळ्याच्या.
आता या नांदेडला स्मार्ट करायसाठी काय तुमच्याकडे प्लॅन आहे हे आपण विचारलं पाहिजे आपल्या नगरसेवकांना येत्या निवडणुकीमध्ये.